सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल तालुक्यातील साखर कारखान्यांनी चालू गळीत हंगामातील दर अजूनही जाहीर केलेला नाही. याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कारखाना प्रशासनाला निवेदनही दिलंय. त्यामुळे येत्या दोन तीन दिवसात ऊस दर जाहीर झाला नाही तर तालुक्यात स्वाभिमानी स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ऊस दराबाबत सरसेनापती संताजी घोरपडे sugar factory, लोकनेते सदाशिवराव मंडलिक सहकारी साखर कारखाना, छत्रपती शाहू साखर कारखाना आणि अन्नपूर्णा sugar factory प्रशासनाला निवेदनं दिली आहेत. मात्र तालुक्यातील साखर कारखान्यांनी अजूनही ऊस दराचा निर्णय जाहीर केलेला नाही. प्रशासनानं संचालक मंडळाच्या बैठकीत याबाबत चर्चा करून निर्णय जाहीर करण्याचं आश्वासन दिलंय. येत्या दोन तीन दिवसात ऊस दराचा तोडगा निघाला नाही तर तालुक्यात स्वाभिमानी स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा कार्यकर्त्यांनी दिलाय. यावेळी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पाटील, शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप चौगुले, तालुकाध्यक्ष नामदेवराव भराडे, शिवाजी पाटील, नितीश कोगनोळे, तानाजी मगदूम, संभाजीराव यादव, पांडुरंग अडसूळ, उत्तम भामरे, पंढरीनाथ पाटील, सुधीर पाटील, दीपक केणे, प्रमोद मगदूम, भानदास खोंद्रे, तानाजी चौगुले यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.